हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण जवसाची चटणी करणार आहोत. त्यासाठी जवस हे धुवून नीट करून घेतलेलं आहे. कढई पण गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की जवस टाकून घेऊ. जवस हे पचन संस्थेच्या अनेक विकारावर फारच परिणामकारक ठरते. जुलाब, मूळव्याध यासारख्या आजारामध्ये जवस गुणकारी ठरते. हे पहा, मस्तपैकी आपली कढई गरम झालेली आहे. आपण जवस गरम कमी आचेवर जवस मस्तपैकी भाजून घेऊ. हे पहा, आपली कढई मस्तपैकी गरम झालेली आहे. आपण जवस असा हलवून घेऊ. जवसातील औषधी गुणधर्मामुळे मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. आहारामध्ये नियमितपणे जवस समावेश केल्याने हाडाचे आरोग्य हे उत्तम राहते. सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी आराम मिळतो जवसाची चटणी खाल्ल्यानं. जवस किंवा तुम्ही असं पण खाल्ल्यानं आराम भेटतो. हे पहा, किती मस्तपैकी आपलं जवस तडतडत आहे. पहा, किती मस्त तडतड आवाज येत आहे जवसाचा. जवस खाल्ल्याने शुगर नियंत्रणात राहते. जवस आपल्याला खूप शरीराला फायद्याचं आहे.
हे पहा, मस्तपैकी आपले जवस भाजले गेलेले आहे. आता आपण हे जवस काढून घेऊत. हे पहा, हे जवस काढून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, जिरे, लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेऊ. हे पहा, आपण जवसाची चटणी मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. जवसाचे खूप फायदे आहे. जवस तुम्ही मुखवास केल्यासारखा करूनसुद्धा खाऊ शकता किंवा हा चटणी करून खाऊ शकता. केसातील खाज, केस गळती, केसाची वाढ न होणे यासारख्या समस्या जवस खाल्ल्याने दूर होतात. केसाच्या मुळापर्यंत जाऊन केसाचे पोषण करतात. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता मला कमेंटमध्ये सांगत जा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी नवीन यूट्यूबर आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ म्हणजे कसे वाटतात, कसे नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगत जा. तुम्हाला असेच माझ्या Rani Dahifale रेसिपीवर तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. म्हणजे जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.